हॅलो फ्रेंड्स, तर बघा संस्कार करत आहे अभ्यास. तर माझ्या मुलाला मी ॲबॅकसचे क्लासेस लावून दिले, तुम्हाला आधीच सांगितलेलं होतं मी आदल्या व्हिडिओमध्ये. तर त्याची एक्झाम आहे, तर तो अभ्यास करतो सकाळी उठून.
क्या कर रहे हो संस्कार?
जेव्हा कामं करायची असतात त्याला वाटते मम्मी कामं सांगेल, तेव्हा तो आपली बुक काढतो आणि अभ्यास करतो आणि नंतरच्या वेळेमध्ये तो खेळतो माझे कामं झाल्यानंतर.
Tell me, what are you doing? क्या कर रहे हो आप?
तर बघा त्याचा अभ्यास सुरू होता.
कौन से सब्जेक्ट की पढ़ाई चल रही है आपकी?
मी विचारत होते त्याला कशाचा अभ्यास करत आहे, तर तो म्हणत होता ॲबॅकसचा.
अच्छे से बोलो.
त्याला खूप लाज वाटते व्हिडिओमध्ये बोलायला आणि खूप मस्त्या करतो मी नसलं तर व्हिडिओमध्ये, मग माझं व्हिडिओ शूट वगैरे असलं तर.
कैसे होता है ये अबेकस, क्या होता है
तर तुमची मुलं असेच करतात का मला सांगा कमेंटमध्ये की माझाच मुलगा करतो.
बताओ ना. दिखाओ आपकी बुक दिखाओ.
तर येते त्या येतं त्याला व्हिज्युअलायझेशन वगैरे आणि थोडं फा फास्ट करतो आता आधीपेक्षा. कॅल्क्युलेशन्स खूप छान असं आहे ॲबॅकसचं.
पास लाओ.
तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारचे सॉल्व करावं लागतात त्यांना बुक्समध्ये. त्यानंतर मी डाळ वाळू घातलेली होती तुळीची आणि चण्याची. आमच्याकडे दहा किलो तुळीची आणि दहा किलो चण्याची डाळ घेतलेली आहे. वर्षभरासाठी आम्ही घेतो आणि ते चांगली उन्हामध्ये दाखवायची होती, कारण मग त्याला सोंडे आणि अळ्या वगैरे लागतात, खराब होते डाळ त्याकरिता. तर एकशे पाच रुपये किलो तुळीची डाळ पडाली आणि सत्तर रुपये किलो चणा डाळ. तर तुमच्याकडे काय रेट सुरू आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझी कामं वगैरे झालेले होते, कपडे वगैरे वॉश झालेले होते आणि आता मी चाललेली होती रेस्ट करायसाठी. संस्कार करत होता अभ्यास. त्यानंतर मग संस्कारची रेस्ट केल्यानंतर संस्कारची वेळ झाली ॲबॅकस क्लासला जायची. पाच ते सहाला त्याचे ॲबॅकस क्लासेस असतात. तर तो हातपाय वगैरे धुत होता. तर बघा तो कशा प्रकारे आपली तयारी करतो. मी करून नाही देत, तो स्वतःच करतो. कशी करतो ते बघा. आता तो आपल्या या टी शर्टनी पुसत होता. मी म्हटलं त्याला टॉवेल घे, तुझ्या टॉवेल आहे ना वेगळा, तो घे म्हटलं. तर नंतर तो टॉवेल बघायला गेला त्याचा. तर मी पण त्याच्या मागे गेली की खरंच हा कशाने पुसतो बघायला. मुलांना खूप त्रास येतो. त्यांचे मी टॉवेल वगैरे वेगळंच ठेवलेलं आहे घेऊन. त्याचं वेगळं असतं, त्याच्या बाबांचं वेगळं आणि माझं वेगळं आहे. तर अशा प्रकारे मग त्यांनी तयारी वगैरे करून घेतली. आणि मम्मी मी जाऊ का, मी नाही जाऊ की नाही जाऊ असं होतं त्याच्या आज, कारण माझी आई वगैरे घरीच होती. तर आणि हे आले होते लग्नावरून, खूप लेट आले, दोन वाजता आले आणि मग नंतर झोपून गेले. त्यानंतर माझ्या मम्मीची फ्रेंड वगैरे आली होती आणि त्यांच्या गप्पा सुरू होत्या. खूप दिवसानंतर त्या भेटायला येत होत्या, पण माझी आई घरीच मिळत नव्हती त्यांना. तर फायनली आज मिळाली माझी मम्मी. तर त्यांचं कन्व्हर्सेशन चालू होतं आणि माझी आई म्हणाली की मी डाळ पण साफ करून घेते, डब्यामध्ये भरायची होती. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.